नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये उपवास स्पेशल भजी बनवतोय, त्याचबरोबर चमचमीत अशी दही रेसिपी आणि झणझणीत मिरची फ्राय तयार करणार आहोत. पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग इथे रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी प्रथम आपण भजी तयार करतोय. भजीसाठी इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या. यानंतर यात भिजवलेला साबुदाणा घालायचा. साबुदाणा भिजवण्यासाठी इथे साबुदाणा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. यानंतर साबुदाणा बुडेल इतकं पाणी घालायचं आणि रात्रभर किंवा चार ते पाच तासांसाठी भिजवून घ्यायचा. छान असा फुलतो आणि भिजला देखील जातो. तीन ते चार चमचे भिजवलेला साबुदाणा मिरचीच्या वाटलेल्या पेस्टमध्ये घालायचा आणि पुन्हा कुटून घ्यायचं. मौसूद असं कुटायचं जेणेकरून भजी करताना जड जात नाही. भजी बनवण्यासाठी इथे पीठ घेतोय. यामध्ये अर्धी वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. याच जागी तुम्ही भगर देखील वाटून घेऊ शकता. त्याच अर्धी वाटीच्या मापाने कमी असं राजगिरीचं पीठ घेतलेलं आहे. वन फोर्थ कप इथे राजगिरीचं पीठ घ्यायचं. इथे राजगिरीचं पीठ नसल्यास ते स्किप देखील करू शकता. फक्त भगर वाटून घ्यायची आणि दुसरे साहित्य घालायचे. यामध्ये साबुदाणा आणि मिरचीची पेस्ट घालायची, त्याचबरोबर दाण्याचं कूट घालायचं. इथे दाण्याचं कूट शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि नंतर वाटून पावडर तयार केलेली आहे. थोडं जाडसर घेतलं तरीही चालेल. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि इथे बटाटा खिसून पाण्यामध्ये ठेवलेलं होतं जेणेकरून ते काळपट पडत नाही. बटाटा छान असं खिसून घ्यायचं आणि हे एकजीव मिक्स करून घ्यायचं. इथे हे सर्व साहित्य एकदा एकजीव करायचं. यानंतर यामध्ये लागेल तसं पाणी घाला आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही, भजीसारखं पीठ मळून घ्यायचंय. यानंतर इथे तेल तापवण्यासाठी ठेवायचं. तेल छान असं तापलं की यामध्ये एक एक अशी भजी सोडून घ्यायची. इथे भजी कुरकुरीत अशी तळायची आहेत. मध्यम आचेवरती तळून घ्यायची. सुरु सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम लो मीडियम करायची आणि भजी मंद आचेवरती मधनं छान अशी शिजेपर्यंत आणि वरनं क्रंची कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. छान असा ब्राउनिश रंग यायला हवा. इथे मधनं मधनं अलटून पलटून घ्यायची जेणेकरून दोन्ही बाजूने भजी कुरकुरीत अशी तळली जातात. इथे क्रिस्पी भजी तळून झालेली आहेत. यानंतर ते टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायची. इथे टिश्यू पेपर संपलेलं, परंतु तुम्ही टिश्यू पेपरमध्ये काढून घ्या जेणेकरून तेल छान शोषलं जातं. यानंतर इथे अशाच प्रकारे संपूर्ण भजी तळून घेऊयात. फेऱ्या फेऱ्याने भजी तळून घ्यायची, छान क्रिस्पी क्रंची होतात.
यानंतर इथे तेल गरमच होतं म्हणून गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. खूप हीट होतं तेल. यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी तिखटाच्या मिरच्या देखील घेऊ शकता. मधनं चिरून घ्यायच्या जेणेकरून त्या उडत नाहीत आणि बिया देखील तडतडत नाहीत. छान असा दाखवल्याप्रमाणे मिरच्यांचा रंग झाला की मिरच्या डिशमध्ये काढून घ्यायच्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, हे मिक्स करून घ्यायचं की पुढे दही तयार करूयात. इथे दही घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार गोडाच्या साखर घालायची. यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मीठ घातल्याने दहीची टेस्ट वाढते. यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. इथे छान चमचमीत अशी दही देखील तयार झालेली आहे. झणझणीत मिरची फ्राय आणि कुरकुरीत अशी उपवासाची भजी तयार झालेली आहेत. ही रेसिपी तुम्ही उपवासाच्या दिवशी त्याचबरोबर कधी काहीतरी कुरकुरीत खायची इच्छा झाली तेव्हा देखील बनवू शकता. भज्यांच्या मिश्रणामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि जिरे देखील घालू शकता जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. इथे आम्ही खात नाही म्हणून इथे घातलेलं नाही, तुम्ही आवडीनुसार घालू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.